मी रंगनाथ माधवराव कुशारे, सावरगाव. द्राक्षबाग ही 2022ची ग्राफ्टिंग आहे. द्राक्षबागेत जे काही नवीन नवीन करायला मिळेल ते करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि द्राक्षामध्ये व्हरायटी कोणतीही असो, काम करताना जे मॅनेजमेंट केलं पाहिजे ते खूप महत्त्वाचं आहे. ते कॅनोपी मॅनेजमेंट असेल, व्हरायटी मॅनेजमेंट असेल किंवा ड्रीप मॅनेजमेंट. सगळ्यात पहिले तर ड्रीप मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. आम्ही आमच्या हलक्या प्रतीच्या जमिनी होत्या अगोदर, सुरुवातीला सिंगल ड्रीप होते, ड्रिपर होते. त्याचे अनुभव घेऊन आम्ही जरा थोडंसं जमिनीला पाणी कमी पडतं आहे अशा हिशोबाने किंवा प्रॉपर पाणी जात नाही म्हणून डबल इनलाईनचा अनुभव घेतला तर ते योग्य वाटलं. आणि हलक्या जमिनीसाठी डबल इनलाईन असल्यामुळे जी झाडाची ग्रोथ आहे ती खूप चांगली होताना दिसते. त्यानंतर बाकीचं ग्रोथ झाल्यानंतर पुढचं काम करायला सोपं जातं. तर ती पाण्याच्या विषयी आमचं तर मत आहे हलक्या जमिनीत डबल इनलाईन असावं. त्यानंतर पुढचं मॅनेजमेंट जे आहे ते काडी मॅनेजमेंट करून अंतरानुसार 1.5 स्क्वेअर फुटाला एक काडी असं नियोजन करतो एप्रिल छाटणीत. त्यानंतर आता जो छाटणीनंतर जे आहे ते नियोजन करताना मालाच्या हिशोबाने आपला घड किती किलोग्रॅमचा आहे, 400 ग्रॅम, 500 ग्रॅम, 600 ग्रॅम, त्यानुसार मॅनेजमेंट करून आम्ही द्राक्ष शेतीत लोड मॅनेजमेंट हा सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा कव्हर करतो. त्यामुळे आमच्याकडं 90%, 95%, 97%पर्यंत हार्वेस्टिंग होतं.